मंडळी नमस्कार, मी संतोष देशपांडे आणि आज आपण या आपल्या चॅनलवरती एक खूप महत्त्वाचा जिव्हाळ्याचा आणि रोजच्या आयुष्याशी ज्याचा संबंध आहे असा विषय आज आपण घेतलेला आहे. तो आहे आपला डाएट. होय, म्हणजे आपण जे अन्न सेवन करतो, आपण जो आहार घेतो, त्याचं प्लॅनिंग करायलाच हवं का? करायचं असेल तर कशा पद्धतीने करायला हवं? मग आयुर्वेदिक किंवा जे परंपरागत आपलं जे आहारशास्त्र काय सांगतं, नवीन जे आहे ते काय सांगतं आणि या सगळ्यांचा आपल्यावरती एकत्रित परिणाम काय होणार आहे, कसा होऊ शकतो आणि ह्या सगळ्यातनं आपण नेमकं काय घ्यायला हवं, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आज आपण करणार आहोत. आणि त्यासाठी मी क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट निशा गोडबोले पुजारी यांना बोलवलेला आहे. निशा नमस्कार. आज आपण गप्पा मारूया. अनेक गोष्टी खरं तर प्रत्येकाच्या मनात आहेत. डाएट म्हटल्यानंतर समोर काय येतं आणि मग ते आपल्या ज्याने होईल न होईल आणि मग त्या निमित्ताने आपल्या आयुष्यात जर चांगलं आरोग्य जपायचं असेल तर आपण नेमकं काय करायला हवं, या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करूया. क्लिनिकल न्यूट्रिशन ह्याच्यात तुमचा एक्सपर्टाईज आहे, त्याच्यातलं शिक्षण आहे आणि त्याच्यामध्येच आता तुम्ही प्रॅक्टिस करता. मात्र हा नेमका काय प्रकार आहे तो एकदा सुरुवातीला आपण सांगावा.
येस. सो जनरल डाएट आणि जनरल डायटिशियन्स खूप आपण बघितलंय. पण आता एक स्पेशलाइज्ड स्ट्रीम म्हणा किंवा अशा बऱ्याचशा स्पेशलाइज्ड स्ट्रीम्स आल्या आहेत. तर त्याच्यात माझी special stream is clinical nutrition. So clinical nutrition हा एक अशी स्ट्रीम आहे ज्याच्यात विविध आजारांवरती स्पेसिफिक डाएट्स दिल्या जातात. म्हणजे काही लोकांना हार्ट डिसीज असेल तर त्याच्याशी रिलेटेड डाएट असतो. किडनी डिसऑर्डर्स असतील तर त्याच्याशी रिलेटेड डाएट्स असतात किंवा हल्ली PCOD, PCOS खूप महिलांना असतो. तर त्याच्याशी स्पेसिफिक काही डाएट्स असतील तर ते जे स्पेसिफिक कंडिशनला धरून डाएट्स असतात त्याला क्लिनिकल न्यूट्रिशन ही साईड किंवा स्ट्रीम आपण म्हणू शकतो.
म्हणजे रुग्णासाठी जो आहार लागतो तो तुम्ही ठरवता.
करेक्ट. आपण इंडिव्हिज्युअलाइज किंवा पर्सनलाइज असं म्हणू शकतो की त्या व्यक्तीला जो आजार आहे किंवा कंडिशन आहे त्याच्या अकॉर्डिंग आपण त्याला डाएट प्रोव्हाइड करतो.
म्हणजे आम्ही अनेक हॉस्पिटल्समध्ये आपण पाहतो की त्या पेशंटसाठी एक वेगळा डाएट सांगितला जातो.
करेक्ट. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की जर एखाद्या माणसाला किडनी डिसऑर्डर असेल तर त्याच्या पाणी किती पितोय त्याच्या पण लेवल्स मापल्या जातात. म्हणजे दिवसभरात ना या माणसाला अर्धा लिटरच पाणी द्यायचंय, तर ते कशा प्रकारे दिलं गेलं पाहिजे किंवा अन्नातनं सुद्धा पाणी जात असतं आणि ते सुद्धा मेजर करायला लागतं. तर जो डायटिशियन हे सगळं मेजर करून किंवा इन अकाउंट घेऊन करतो त्याला क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आपण म्हणू शकतो.
अच्छा, मग आता हे क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट हा जो काही प्रकार आहे तर अशांचं त्यांचा एक्सपर्टाईज जो आहे तो सर्वसामान्य लोकांना त्याचा कसा फायदा होतो? सर्वसामान्य लोकांना म्हणजे हॉस्पिटल्समध्ये तुम्ही अटॅच असता वगैरे त्या गोष्टी वेगळ्या, पण एखाद्याला माहिती आहे, समजा मला काही कुठला तरी आजार आहे किंवा काहीतरी व्याधी आहे, तर मी तुमच्यासारख्या जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडनं डाएट प्लॅन घेऊ शकतो का?
हो, अगदी अगदी सहज घेऊ शकता. कारण जसं एखादा पेशंट नॉर्मली एखाद्या डायटिशियनला अप्रोच करतो, साधारण सुरुवातीला लोक तसेच आम्हाला अप्रोच करतात. पण मग नंतर when we start asking them questions की तुमची काय कंडिशन आहे किंवा तुम्हाला प्री एक्झिस्टिंग काही आजार आहेत का किंवा आत्ता तुम्ही कुठल्या स्पेसिफिक कंडिशनसाठी आलायत का, तेव्हा मग ते जास्ती पर्सनलाइज्ड होतं आणि मग तसे पर्सनलाइज्ड डाएट चार्ट्स आम्ही मग त्यांना क्युरेट करू शकतो.
ओके. आता एक महत्त्वाचा प्रश्न असा, अनेक लोकांना जसं आपण मगाशी म्हणालो की त्यांची व्याधी काय आहे किंवा काय त्यांचा आजार आहे त्यानुसार त्यांचा प्लॅन तुम्ही तयार करून देता डाएट. मग त्यासाठी टेस्ट वगैरे पण तुम्ही करायला सांगता किंवा काय काय कसं असतं हे सगळं?
हो, एक लॅब टेस्टिंगची प्रोफाईल असते जी एक जनरलाइज्ड असते, त्याच्यात तुमचा CBC count किंवा तुम्हाला थायरॉइड आहे का किंवा HbA1c जे शुगर्सच्या रिलेटेड पॅरामीटर्स असतात, हे सगळे पॅरामीटर्स पहिले चेक केल्या जातात. कारण बऱ्याचशा लोकांना माहिती पण नसतं की आपल्याला कुठली तरी डेफिशियन्सी आहे. पण मग जर ती आहारातनंच तुमच्या सॉल्व्ह होणार असेल instead of going for supplements किंवा मेडिकेशन, तर ते पण बघण्यासाठी पहिले त्यांची प्रोफायलिंग केली जाते. मग नंतर त्यांचं हाईट वेट मेजरमेंट किंवा लाईफस्टाईल बघितलं जातं, त्यांचा डायटरी रिकॉल घेतला जातो. तर डायटरी रिकॉल म्हणजे काय, तर ते साधारण त्यांच्या पूर्ण दिवसात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय काय किती क्वांटिटीमध्ये आणि किती वाजता खातात हे पण सगळे पॅरामीटर्स बघितले जातात. सो that ते व्यवस्थित पर्सनलाइज्ड होतं आणि आम्हाला जर का काही सल्ले द्यायचे असतील की वेळाविषयी किंवा पाणी किती पितात त्याच्याविषयी किंवा किती रेस्ट घेतात त्याच्याविषयी, तर तेही आम्हाला देता येतं. सो असा हा कम्प्लीट पर्सनलाइज्ड प्लॅन.
मग ते डॉक्टर्स देखील तुमच्या संपर्कात येत असतात त्यांच्या कधी?
हो, जर गरज तेवढी असेल तर मग डॉक्टर संपर्कात येतात, नाहीतर मग नुसता प्लॅन सुद्धा चालतो.
अनेक आजारांचं मूळ पोटाशी निगडीत आहे असं म्हणतात, म्हणजे आपल्या खाण्याशी निगडीत आहे. तर म्हणूनच तुमचा रोल तिथं खरं तर पिक्चरमध्ये येतो असं मला वाटतं. आणि मग अशा केसमध्ये एखाद्याला कुठला तरी आजार आहे आणि तुम्ही त्याचा पर्सनलाइज प्लॅन तयार करून दिला, तर त्याचं पुढं मेजरमेंट कसं असतं? परत तुम्ही त्याला तो आहार किती दिवसासाठी द्यायचा आहे, त्यानंतर मग तुमचे गोल्स काय असतात?
हां, सो आता हे प्रत्येक डायटिशियननुसार बदलतं. तर माझ्या केसमध्ये मी दर 15 दिवसांनी बदलते, कारण मी जो डायट प्लॅन देते तो एक अख्ख्या आठवड्याचा ब्रेकफास्ट, लंच, डिनर सगळं रोज वेगवेगळं असणारा असा माझा प्लॅन असतो. त्यामुळे मी माझ्या केसमध्ये दर 2 आठवड्यांनी बदलते. पण अनेक डायटिशियन्स असे पण असतात की जे दर महिन्याला बदलतात किंवा दर आठवड्याला बदलतात. पण ते त्यांचा अप्रोच कसा आहे त्यावर डिपेंड.
तुम्ही जो गट हेल्थचा मुद्दा मांडलात, त्या गट हेल्थ विषयी दर 2 दिवसांनी खरं तर पेशंटची चौकशी केल्या गेली पाहिजे. कारण जर गट हेल्थ इम्प्रूव्ड असेल किंवा तुमचं पोट रोजच्या रोज साफ होत असेल तरच तुम्ही दिलेला डाएट उपयोगी पडेल. त्यामुळे that's how I go for it. प्रत्येक डायटिशियनचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा असू शकतो.
बरं, आता याचं असं काही फिक्स पॅरामीटर्स असतात का बरं, की तुम्ही आता त्याच्यातलं शिक्षण घेतलेलं आहे किंवा अनेक लोकांशी तुम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांना प्लॅन दिलेला आहे, कुठलं वर्क होतंय, कुठलं नाही होतंय, ह्या गोष्टी, तर हे अनुभवातनं जास्त शिकता येतं का त्याचं काही टेक्स्टबुक असतं त्याचं?
थेरॉटिकल खरं म्हणायला गेलं तर फक्त 50% असतं. 50% तुम्ही प्रॅक्टिकली जे करता त्याच्यावरूनच तुम्ही शिकता. कारण प्रत्येक माणसाला एकच डाएट चार्ट तुम्ही दिला तर तो तो फॉलो करू शकणार नाही. नाही, जर एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर जर दोन महिला असतील, दोघींनाही PCOS किंवा PCOD ही डिसऑर्डर असेल, एक हाऊसवाईफ आहे आणि एक वर्किंग वुमन आहे. हाऊसवाईफ जी असेल तिला सुद्धा पूर्णपणे हे करू शकत नाही आपण आणि वर्किंग वुमनला तर खूपच जास्ती मला हे करून देता नाही येणार किंवा मला ऑफिसमध्ये माझा लंच घ्यायचा असतो, तर त्याच्यात कसं, तर कंडिशन सेम आहे, दोघी बायकाच आहेत, जेंडर सेम आहेत, एज सेम आहेत, पण प्रोफायलिंग वेगवेगळं आहे. का तर त्यातल्या त्यात जी हाऊसवाईफ असेल ती ॲटलिस्ट टायमिंग्स तर फॉलो करू शकेल, पण in case of working women timings सुद्धा फॉलो करणं त्यांना पॉसिबल होत नाही. त्यामुळे डाएट देताना पर्सनलाइज्ड, जे आत्ता मी म्हणते की इंडिव्हिज्युअलाइज्ड किंवा पर्सनलाइज्ड डाएट प्लॅन्स देणं म्हणजे मग त्यांचा लंच ब्रेक कधी होतो, सकाळी किती वाजता जातात, बरं सकाळी जातात तर तिच्याकडे वेळ आहे का तेवढा की ती ब्रेकफास्ट बनवून किंवा करून घेऊन जाईल, नसेल तर काय सबस्टिट्यूट देता येईल, असे अनेक ऑप्शन्स आपण ट्रायल अँड एरर म्हणतो, तसं करत करत मग त्या दोन्ही व्यक्तींना द्यायला लागतात. So it is only 50% theory आणि 50% प्रॅक्टिकल जे नंतर आपण अनुभवतो.
बरं, आता एक गमतीचा भाग म्हणून विचारतो. जेव्हा एखाद्याला प्लॅन तुम्ही देता, म्हणजे भले तो पेशंट असेल किंवा नसेल, पण एखादा पर्सनलाइज करून प्लॅन दिला तर तो फॉलो करतोय का नाही ह्याचा तुम्ही फॉलोअप ठेवता का ते त्यांनीच सगळं करणं अपेक्षित असतं?
<laughs> नाही. सो खूपच चांगला प्रश्न आहे हा, कारण खूप केसेसमध्ये लोक नाही करत फॉलो. पण म्हणजे मी एक अशी डायटिशियन आहे जी पेशंटच्या डोक्यावरती तलवार लटकवते. मला रोज जर का अपडेट नाही आला तर मी मेसेज करून विचारते, काय बाबा आज काही झालं नाही का? त्यामुळे त्यांना रोज मला अपडेट्स द्यावेच लागतात आणि जर अपडेट्स दिले तरच ते फॉलो होतं. आणि अपडेट्स सुद्धा कसे की मी त्यांना फोटो काढून पाठवायला सांगते. आता फोटोमध्ये ते अन्न दिसलं तर ते अन्न पोटात जाणार आहे, नुसतं लिहून पाठवलं तर ते जात नसतं. त्यामुळे तसा अप्रोच घेतला की मग एक तर लोकांचं आणि तुमचं बॉन्डिंग पण वाढतं. Instead of being a patient and a dietitian, be friends first.
कारण मग ते तुमच्याशी सगळं शेअर करतील, की आज नाही झालं बाबा, मी एखादा वडापाव खाल्ला संध्याकाळी, क्रेव्हिंग्स नाही कंट्रोल झाले. तर तेव्हा मी सांगू शकते, की मग आता रात्री तू फक्त स्प्राउट्स खायचे. सो तेवढा एक कम्फर्ट झोन आला पेशंटमध्ये आणि तुमच्यामध्ये, तरच मग ते डाएट फॉलो होईल. आणि माझ्याकडे असे खूप एक्झाम्पल्स पण आहेत.
नाही नाही, नक्कीच आपण त्याच्याकडे वळूया.
हो.
पण अनेक वर्षांच्या सवयी असतात खाण्याच्या, सगळ्या आहाराच्या, त्या एका झटक्यात कसं बदलता येईल कुणाला?
त्या म्हणून तर ते एका झटक्यात बदलायचंच नसतं. चेंजेस हे हळूहळू करायचे असतात. जर एखाद्या माणसाला सवय असेल की सकाळी उठून मी एक कपभर चहा पितो, तर तो बंद नाही करायचा. तो आधी एक कपाचा अर्धा कपावर आणायचा. त्यांना त्याच्यात ॲडजस्ट होऊ द्यायचं. मग हळूहळू त्यांच्या क्रेव्हिंग्स कमी होतात आणि मग then you can stop it. So मग डिरेक्ट अप्रोच असा डायरेक्ट त्या कॉर्नरला नाही न्यायचा. हळूहळू करत करत त्यांच्या कलेने घेऊन मग आपल्याला जे हवंय ते करायचं. ज्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट करता येत आहे, जसं की पोळी बदलून तुम्ही भाकरी करू शकता. The person is comfortable with that. तर ते करा. पण मग ज्या तो म्हणतोय की मला या गोष्टी सोडणं शक्य नाहीये, मग त्या तुम्ही कंपल्सरी सोडायला लावू नका. कारण त्याने मग तो माणूस अजून मग निगेटिव्हकडे जातो आणि मग फॉलो करत नाही. मग it is better की डायरेक्ट नाही सोडायला लावायचं, हळूहळू करा.
म्हणजे एकदम खचवायचं नाही त्याला, हळूहळू खचवायचं.
एकदम खचवायचं नाही. हळूहळू.
<laughs>
<laughs> करेक्ट.
आता ते किस्से सांगणार होतात काही केस स्टडीज.
हो, केस स्टडीज. सो मग माझ्याकडे असे आता अनेको क्लायंट्स आहेत, सगळ्यांची नावं घेऊन तर नाही सांगू शकत मी. पण एक क्लायंट माझ्याकडे अशी आलेली ती, की ती होती कॉलेजमध्ये खरं. कारण हल्ली यंगस्टर्समध्ये, यंग पॉप्युलेशनमध्येच डाएट सध्या खूप जोरात आहे किंवा साधारण एक 40-50तल्या ज्या बायका असतात, त्यांनाही डाएट करून परत शेपमध्ये यायचं असतं. पण ही जी होती ती कॉलेजमधली होती आणि ती आधी सगळं व्यवस्थित फॉलो करत होती. आणि नंतर मग एक 2 महिन्यानंतर जेव्हा तिचं टार्गेट अचीव्ह झालं, म्हणजे साधारण तिला एक 5 ते 7 किलो कमी करायचे होते आणि तिला थायरॉइड होता. We did everything. सगळं झालं, तिचं वेट कमी झालं आणि मुद्दा असा झाला की जो मेंटेनन्स प्लॅन हा प्रकार असतो, तो तिने स्किप करून डिरेक्ट डाएट दिलं सोडून आणि she went back to her normal lifestyle. आता what normal lifestyle means त्यांच्या हिशोबाने, म्हणजे ज्यांना आपण आजकाल GenZ म्हणतो, त्यांच्या हिशोबाने बाहेर जाणं, पिझ्झाज खाणं, बर्गर्स खाणं किंवा फॅटी फूड खाणं थोडक्यात, हे त्यांच्यासाठी खूप नॉर्मल आहे. म्हणजे जी आधीची ओल्डर जनरेशन्स आहेत त्यांच्यासाठी हे एलिट फूड होतं किंवा मग कधीतरी खाण्याचे पदार्थ होते. पण या जनरेशनसाठी हे खूप नॉर्मलाइज्ड आहे. त्याला कंट्रोल करून तिने हे सगळं अचीव्ह केलेलं आणि मग हे सगळं सोडून ती परत त्या ट्रॅकला गेली. त्या ट्रॅकला गेली म्हटल्यावर the weight bounced back.
But she blamed it on me की मी माझ्या नॉर्मल लाईफला शिफ्ट झाले आणि मग माझं वजन वाढलं, मग how did your diet work? So basic principle आपल्या डाएटचं हे आहे की आपल्याला न्यूट्रिएंट्स बॅलन्स करायचे. If you shift to your burger, pizza again, तेच होणार आहे आणि तेच थांबवायचं म्हणून आपण डाएटकडे आलेलो. मग डाएट is something की जे आधी आपण म्हणत होतो की व्यवस्थित सगळे रस असलेलं जेवण जेवा, that is diet. आणि त्याच्याकडे आत्ता काय यायला लागतंय? कारण ते सगळे रस आता आपल्या जेवणात कधीच नसतात. We have only carbohydrates and fats mostly. मग ते कुठल्याही व्हेजिटेरियन ह्याच्यात असो किंवा नॉन व्हेजिटेरियन ह्याच्यात असो, साधारण कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स हेच असतात. त्यामुळे instead of blaming it on your dietitian किंवा blaming it on your doctor, sometimes असं असतं की तुम्ही तुमचं तुमचं सुद्धा चिंतन केलं पाहिजे की तुम्ही कुठे चुकलात, इन्स्टेड ऑफ ब्लेमिंग. आणि काही पेशंट्स इतके छान असतात की माझ्या अजून एक किस्सा म्हणजे माझ्याकडे एक 60 वर्षाचे काका आलेले, म्हणजे अगदी रिटायर झालेले government officer, very nice person. त्यांनी साधारण एक 5 वर्षापूर्वी त्यांना खूप high level of diabetes detect झालेला. He took diet from me आणि त्यांच्या बायकोमुळे, खरं तर ते म्हणतात की माझ्या बायकोमुळे हे सगळं झालं. त्यांनी कटाक्षाने फॉलो केलं. He lost around 11 kgs. HbA1c त्यांचा जो 8-9 झालेला तो 5.5वर आला, which is really highly appreciable. आणि एवढं सगळं करून आज after 4 to 5 years he still the same. त्यांचं 1 ग्रॅमही वजन वाढलेलं नाही आहे आणि त्यांचं HbA1c सुद्धा मेंटेन्ड आहे. मग त्यांनी सुद्धा डाएट सोडलंच ना. म्हणजे he is not under anyone's supervision, but he is able to follow किंवा ती जी प्रोग्रेस त्यांनी केली ती कन्सिस्टंट आहे. का? Because he is following the principle जे मी शिकवले. Because giving diet therapy is not only giving diet charts, it is teaching your patients की कसा तुम्ही तुमचा आहार स्वतःहून पण बॅलन्स करता आला पाहिजे. So that is all what diet consultation is all about, जे हल्ली आपल्याला बघायला मिळत नाही. डायटिशियन्स येतात, पेजवर काय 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 लिहून देतात, एवढं फॉलो करा म्हणतात आणि जा म्हणतात. सो त्याला डाएट थेरपी म्हणत नाही, ते नुसतं कन्सल्टेशन आहे. What we give as clinical nutritionist or dietitian is diet therapy. त्याच्यात पेशंट्सना शिकवायचं असतं की कसा तुमचा आहार तुम्ही पण मॅनेज करू शकता. थोडे महिने लागतात, पण त्याच्यानंतर आयुष्यभर थोडे ना कोणी कोणाला गाईड करू शकतो.
बरोबर, म्हणजे कन्सल्टन्सी वेगळं आणि थेरपी
थेरपी वेगळं. What we give is therapy. म्हणजे त्याच्यात कन्सल्टेशन हा एक भाग आहे.
आणि therapy is like with new approach ना?
Yes, with very new approach, म्हणजे किपिंग ओल्ड थिंग्स इंटॅक्ट, त्याच्यात काही नवीन गोष्टी जोडून मग पुढे ठेवू.
बरं, मगाशी बोलताना जेनझीचा उल्लेख झाला म्हणून हा प्रश्न. आता घरटी सगळे जे आहेत तिथे जेनझी आहेच आहेत. सो अनेकांची पण लाईफस्टाईल बदललेली आहे आणि ॲज you told, की बाहेरचं खाणं, विशेषतः fast food, pizza, burger, extra pizza, burger, आणखी काय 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 खूप गोष्टी आहेत. सो ते त्यांच्या रुटीनचा भाग आहे आता. बरोबर. त्यांना तिथून काढणं, तिथून तोडणं हे देखील तुमच्यासाठी चॅलेंजिंग टास्क असणार आहे.
हो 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 हो
ते कसं करता मग?
त्याला सबस्टिट्यूट ऑप्शन्स.
कारण ही ही जी पिढी आहे ना, ही अशी खूप इतकी सहज नाहीये.
आठ.
ताठ आहे असं.
Correct. So मग मी स्वतः त्या पिढीशी रिलेट करत असल्यामुळे <laughs> म्हणूनच सबस्टिट्यूट ऑप्शन्स द्यायचे त्यांना.
म्हणूनच हा प्रश्न विचारलाय.
म्हणजे हल्ली तुम्ही जर का बघत असाल तर फ्रँकीज वगैरे जे बाहेर खातात तेच तुम्ही घरी बनवू शकता, पण ते बनवायचं कसं हा परत मोठा मुद्दा असतो. तर हल्ली बरेचसे फूड आउटलेट्स असे असतात जे सेम पदार्थ बट हेल्दी वेमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतात. तर मे बी आम्ही त्यांना त्या ठिकाणी जा, because त्यांना बाहेर जाऊन खाण्याचं अट्रॅक्शन जास्ती असतं. Instead of cooking at home, eating at home, त्यांना त्यांच्या फ्रेंड्ससोबत एखाद्या छान अम्बियन्स असणाऱ्या ठिकाणी जाऊन खायचं असतं. So maybe instead of this, go to that cafe where it is all calculated. आणि असे आपल्या पुण्यात सुद्धा अशी खूप ठिकाणं आहेत जिकडे खूप हेल्दियर गोष्टी मिळतात. सो मग तसे ऑप्शन सुचवायचे. मग हळूहळू त्या ऑप्शन्सकडे वळलं की त्या टेस्ट डेव्हलप होतात. म्हणजे मैद्याच्या जागी गहू, बाजरी, ज्वारी याच्या टेस्ट डेव्हलप झाल्या की मग हळूहळू दुसरं काहीतरी ट्राय करायला सांगायचं. सो अगेन डिरेक्टली तुमचा अप्रोच न बदलता हळूहळू करून, जसं मगाशी चहाचं एक्झाम्पल दिलं तसंच आधी टेस्ट डेव्हलप करायला लावायच्या आणि मग हळूहळू दुसरे प्रोडक्ट्स ट्राय करायला लावायचे आणि then make them shift, balance out करायचं, हेही कधीतरी खा, हेही कधीतरी. So that's how my approach.
बरोबर. आता मग त्याला जोडून पण महत्वाचा प्रश्न तो असा की आपण आता जुन्या आहार पद्धतीचा लोक विचार करतात की त्यावेळी असं होतं, तेव्हा त्याच्यामुळे सगळे आम्ही चांगले राहिलो वगैरे वगैरे. मात्र हल्लीचं असं आहे, तसं आहे, तसं आहे, म्हणजे ते ब्लेम गेम असतो तो एक प्रकारे. किंवा एक शिक्के बसलेले आहेत की पूर्वीचं हे चांगलं, आताचं वाईट, किंवा आताचं हे चांगलं आहे, पूर्वीचं कालबाह्य, असं दुसरं म्हणणं.
हो हो
या सगळ्या ह्याच्यामध्ये न्यूट्रिशनचा जेव्हा विषय येतो तेव्हा आयुर्वेदिक की मॉडर्न असा देखील अनेकांच्या मनात संभ्रम असतो. कुठलं चांगलं? Which is better?
Which is better, correct आहे. प्रश्न खूप चांगला आहे अगेन. बट आयुर्वेदिक आणि मॉडर्न हे दोन्ही न्यूट्रिशन आपापल्या परीने बरोबर आहे. मॉडर्न न्यूट्रिशन तुम्हाला किती कॅलरीज, किती कार्बोहायड्रेट्स, किती प्रोटीन्स, हे किती किती क्वांटिटीजमध्ये खायचं हे सांगतं आणि आयुर्वेदिक न्यूट्रिशन तुम्हाला हे जे सगळे कॅलरीज, प्रोटीन्स, व्हायटामिन्स आहेत ते कशातनं घ्यायचं हे सांगतं. सो कायम दोन्ही एकत्र करून तुम्ही वापरलं पाहिजे.
म्हणजे आता फॉर एक्झाम्पल, जर एखादा मॉडर्न न्यूट्रिशनचा कन्सेप्ट आपण बघितला, एखाद्या माणसाला 2 ते 3 हजार कॅलरीज पाहिजेत. मग त्यातले साधारण 50 ते 60% कार्बोहायड्रेट्स पाहिजेत, 20% प्रोटीन्स पाहिजेत. असं रँडम आपण बघितलं. तर आता आयुर्वेद काय सांगतं, की हे जे तुम्ही कार्बोहायड्रेट्स किंवा प्रोटीन्स म्हणताय, ते तुम्ही पावडरींमधनं किंवा कॅप्सूल्समधनं न घेता, आपण जे घरी दही लावतो, जे स्प्राउट्स खातो, जी क्लासिक कॉम्बिनेशन आहे खिचडी, ती घ्या. म्हणजे हेच सगळं घ्या, पण या गोष्टींमधनं घ्या, instead of going for supplements किंवा प्रोटीन पावडर. सो हेच बेसिक पुढे कॅरी करून आयुर्वेद आणि मॉडर्न दोन्हीची सांगड घालून डाएट साधारण केलं पाहिजे. कारण आयुर्वेदिक तसं आपण पूर्ण आयुर्वेदिकवर शिफ्ट झालो, तर आयुर्वेद हे तीन गोष्टींवरती बेस्ड आहे. ते तुमची पहिली कुठली नाडी आहे ते बघतात. वात, कफ का पित्त. जर पित्त जास्ती असेल तर ऑइली स्पायसी खाऊ नका किंवा जर कफ प्रवृत्ती असेल, म्हणजे प्रकृती असेल, तर गोड खाऊ नका, जड पदार्थ, दुधाचे पदार्थ खाऊ नका, असं सगळं सांगतात. सो आयुर्वेदिक न्यूट्रिशन ह्याच्यावर बेस्ड आहे आणि मॉडर्न न्यूट्रिशन पूर्ण सायंटिफिक गोष्टींवर बेस्ड आहे, की एखाद्या माणसाला किती एनर्जी पाहिजे, किती न्यूट्रिशन म्हणजे किती प्रोटीन्स पाहिजेत, किती कार्बोहायड्रेट्स पाहिजेत, किती फॅट्स पाहिजेत. सो ते तुमची बॉडी कंडिशन इन अकाउंट घेत नाही आणि हे इकडचं जे असतं ते क्वांटिटी जास्ती अकाउंटमध्ये घेत नाही, की किती कॅलरीज गेल्या पाहिजे. ते तुमच्या बॉडीच्या कुठली तुमची नाड आहे त्याच्यावर डिपेंडंट डाएट्स असतात. त्यामुळे कुठलंही बेटर नाहीये, दोन्ही छानच आहेत. दोन्हीची सांगड घालून पुढे जाल तर आयुष्य व्यवस्थित राहील. So that's how your approach should be.
आणि आपण आता सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असतो सगळेजण आणि तिथं सतत काही ना काही सल्ले असतात किंवा कुणाच्या टिप्स असतात आणि ते वाचून आपण इम्प्रेस होतो अनेकदा किंवा मग ते फॉलो करायला लागतो. तर हे किती लेवलपर्यंत योग्य आहे किंवा हे असं असायला हवं का? नसेल तर मग कसं असायला हवं?
सो हे सगळे जे ट्रेंड्स आपण म्हणतो, त्याला आमच्या भाषेत आम्ही फॅड डाएट्स असं म्हणतो. एखाद्या गोष्टीचं वारं आलं की सगळे लोक तेच करतात. मध्यंतरी किटोचं वारं आलेलं, तर सगळे लोक किटो डाएट होते. पण अरे, किटो डाएट नेमकं कशासाठी करतात हे माहितीये का? ते कशासाठी इन्व्हेंट झालं हे माहितीये का? खरं किटो डाएट हे बेसिकली एका ब्रेन कंडिशनसाठी डेव्हलप करण्यात आलेलं. पण नंतर एखाद दुसऱ्याने ते ट्राय केलं, त्याचं वजन कमी झालं, मग ते वाऱ्यासारखं पसरलं. आणि मग हे जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स असतात, नथिंग अगेन्स्ट देम, पण त्यांचा डीपमध्ये स्टडी नसतो. ते हेच जे वरवरचं लोकांचं कमी झालेलं वजन आहे, मग एक 10-15 लोकांचं झालं म्हणजे हे भारी आहे, असं करून पुढे जातात. So before choosing your dietitian किंवा before getting influenced by anyone, पहिले बेसिक मुद्दा आहे की प्लीज चेक there qualification. कारण हल्ली 2 ते 3 महिन्याचे कोर्स करून पण लोकं डायटिशियन आणि न्यूट्रिशनिस्ट बनू शकतात. त्यामुळे तुम्ही कुठेही जाण्याच्या आधी पहिले त्यांचं क्वालिफिकेशन चेक करा, बॅकग्राऊंड चेक करा आणि then you go for that dietitian. जर तुम्हाला लाँग लास्टिंग रिझल्ट्स हवे असतील तर ऑफकोर्स. कारण क्रॅश डाएट्स तर हल्ली खूप असतात. एक सूप सॅलड दिले सकाळ, दुपार, संध्याकाळ, पोट फुल राहतं, वजन कमी होतं. पण अगेन मग तो माणूस नॉर्मल पोळी भाजी जरी जेवायला लागला तरी वजन वाढतं. ह्याला क्रॅश डाएट्स आणि आम्ही जे म्हणतो की डायटिशियन्स विथ नो डिग्री, ते अशा पद्धतीचं असतं. त्यामुळे सोशल मीडियावरती येणारी प्रत्येक गोष्ट बरोबर असते असं नाही. सोशल मीडियावरती कोण कुठला माणूस बोलतोय, त्याची बॅकग्राऊंड काय आहे, हे पहिले चेक करा आणि मग डिसाईड करा त्यांनी सांगितलेल्या फॅक्ट्स फॉलो करायचे की नाही. नाहीतर एखादा मजेसारखा व्हिडिओ असेल तसा सोडून द्यायचा.
<laughs> इंटरेस्टिंग.
<laughs>
आता दोन महत्त्वाचे प्रश्न, आपण आता शेवटाकडे वळूया, पण त्याच्या आधी दोन महत्त्वाचे प्रश्न. एक म्हणजे तेल, म्हणजे ऑइल.
करेक्ट.
मला वाटतं प्रत्येक डायटिशियनला हा प्रश्न विचारला जातोच की कुठलं तेल वापरावं.
कुठलं ते?
तर असं काही जेनरिक फॉर्म्युला आहे का ते देखील पर्सनलाइज करावं लागतं?
तेही खरं आपल्याला पर्सनलाइज करता येतं. पण जेनेरिक जर का आपल्याला एक टिप म्हणून बघायचं असेल, तर मग कुठल्याही एका ऑइलवरती स्टॅग्नंट राहायचं नाही वर्षानुवर्ष. प्रत्येक तेल थोड्या-थोड्या कालांतराने बदलत राहायचं. म्हणजे कधी तुम्ही सूर्यफुलाचं तेल वापराल, कधी शेंगदाण्याचं वापराल, कधी हल्ली राईस ब्रान पण असतं. Not very healthy, पण करडईचं तेल असतं. बदलून, बदलून, बदलून वापरत राहायचंय. कुठल्याही एका ह्याच्यावर स्टॅग्नंट नाही राहायचं. मात्र तूप नक्की खायचं.
खायचं.
येस, थोड्या क्वांटिटीमध्ये. आता म्हणजे हल्ली लोकांना आवडत असेल तर ते वाटी-वाटी भरून तूप पुरणपोळीवर घेऊ शकतात. माझा म्हणण्याचा उद्देश तो नाहीये. पण थोडंसं का होईना आपल्या रोजच्या हो, रोजच्या जेवणात थोडंसं का होईना तूप असलं पाहिजे.
ती मात्रा असायला हवी.
त्याने तुमच्या बॉडीलाच हेल्प होते. जसं fibre is necessary for your body, तसं थोड्या प्रमाणात, अगदी थोड्या प्रमाणात तूप सुद्धा is necessary for your body.
आणि जे लोक डायबिटीस त्यांना आहे किंवा जे बॉर्डरवर आहेत, अशांनी चहा, साखर ह्या सगळ्या गोष्टी ज्या म्हणजे अगदी डाएटचा भाग नसेल त्यांच्या, पण त्या गोष्टींकडे त्यांनी कसं पाहायला हवं?
ॲडिक्शन म्हणून. कारण जसं स्मोकिंगचं ॲडिक्शन असतं किंवा बाकीच्या गोष्टींचं ॲडिक्शन असतं, तशी साखर आणि चहा हे दोन्ही ॲडिक्टिव्ह पदार्थ आहेत. जसं आपण या गोष्टींना दूर करायचा प्रयत्न करतो, तसं चहा आणि साखर या गोष्टींना सुद्धा दूर करायचा प्रयत्न करायचा, ज्यांना डायबिटीज किंवा लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर्स आहेत त्यांनी. कारण आपल्याला काहीतरी गरम प्यायल्यावर समाधान होत असतं. पण क्रेविंग कशाची होत असते? त्यात असलेल्या गोडव्याची किंवा त्यात असलेल्या कॅफीनची, ज्याने आपण म्हणतो एक हिट बसतो, छान वाटतं.
ते हे सगळे पदार्थ ॲडिक्टिव्ह आहेत, त्यामुळे त्याच्यापासून लांब राहिलेलं बरं. कारण आज मी एक कप घेतो, चल चालतं. उद्या ते एकाचे दोन होतात, परवा दोनाचे तीन होतात आणि ते मल्टिप्लाय होत जातं because ते ॲडिक्टिव्ह आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा लांब राहिलेलं बेटर आहे. काहीतरी ग्रीन टी घ्या तुम्ही किंवा हिबिस्कस टी घ्या. दुसरे बरेच असतात जे फक्त त्या त्या वेळेस गरम प्यायल्याने माणसाला बरं वाटत असतं. तेव्हाची ती नीड असते. शुगर किंवा कॅफिन नीड नसते. त्यामुळे मग या सबस्टिट्यूट्सकडे आपण बघितलं तर ते जास्ती बेनिफिशियल.
राईट. आणि हे जे दोन ट्रेंड चालतात जनरली, जेनरिकच आहेत आता ते खूप, की दोन वेळेसच जेवायचं आणि दुसरं आहे की अदरवाईज थोडा थोडा वेळ खात राहायचं.
खात राहायचं. तर ते अगेन कंडिशननुसार तुमच्या तुम्ही ठरवलं गेलं पाहिजे. कारण जर एखाद्या माणसाची टेंडन्सी असेल तर त्याला दर 2 तासाने भूक लागणारच आहे आणि मग तो इरिटेट पण होणार आहे. सो टॉकिंग अबाउट दोनच वेळा जेवायचं, ते इंटरमिटंट फास्टिंगमध्ये येतं. तर काही डिसीज किंवा डिसऑर्डरसाठी ते खूप उपयुक्त आहे. बट जनरलाइज तुम्हाला रोजच्या आयुष्यात फॉलो करायचं असेल तर going for intermittent fasting is not necessary. तर तेव्हा तुम्ही शॉर्ट अँड फ्रिक्वेंट मील्स ती मेथड अडॅप्ट करू शकता. त्यामुळे दोन्ही बरोबर आहेत, पण तुमच्या बॉडी कंडिशननुसार तुम्ही ते ठरवायचं.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा, शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो असा की आपल्या विचारांचा किंवा आपल्या स्वभावाचा आणि आपल्या आहाराचा काही संबंध असतो का?
येस. आपल्या स्वभावाचा आणि आहाराचा खूप मोठा संबंध असतो. त्याला आम्ही फूड सायकोलॉजी असं म्हणतो. कारण काही लोकांना ट्रान्सफॉर्म करायला, आत्ताच जशी दोन उदाहरणं दिली, तेच दोन उदाहरणं आपण देऊ. ते 60 वर्षाचे काका, त्यांना खूप इझी होतं ते सगळं करणं, कारण ते आयुष्यभर त्या डिसिप्लिनमध्ये राहिलेत. त्यांना डिसिप्लिनवरती काम करायची सवय होती, डिसिप्लिनवरती जेवायची सवय होती. त्यामुळे he could do that. But the girl, तिच्यासाठी ट्रान्सफॉर्म करणं खूप अवघड होतं. आणि again coming back to diet, आता तिच्यासाठी it is very difficult. तर तिची सायकोलॉजी वेगळी आहे, ह्यांची सायकोलॉजी वेगळी आहे. तर त्या सायकोलॉजीनुसार सुद्धा आणि त्याचा डाएटवरही परिणाम होत असतो. Because आपण खूप जणांकडनं ऐकलंय आणि ते खरंही आहे की खाताना तुम्ही जो विचार करता तसे तुम्ही होता. तर that is true. Because जर का आत्ता तुम्ही विचार केला, शी यार, मला मॅगी खाता आली नाही, तर तुम्ही जे खाताय त्याचा परिणाम बॉडीवर व्हायला तेवढाच वेळ लागणार आहे. आणि जर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला असंच हेल्दी खात खात आयुष्य काढायचंय, तर that would be different. कारण तुमचा ऑलरेडी तो पर्स्पेक्टिव्ह झालेला असतो, माइंडसेट फिक्स असतो की आपल्याला छान आणि हेल्दीच खायचंय. कधीतरी बाहेरचं खाल्लेलं ठीक आहे. सो मग सायकोलॉजी आणि फूड हे खूप असोसिएटेड टॉपिक्स आहेत.
वा, खरं तर प्रत्येक विषयावरती स्वतंत्र एपिसोड व्हायला हवा, इतका तो महत्त्वाचा आहे. आणि आता निशाने जे सांगितल्या गोष्टी त्या मला वाटतं प्रत्येकापर्यंत पोहोचलेल्या असतील.
निशा, जाता जाता आपल्या श्रोत्यांना तुला काही सांगायचं असेल तर प्लीज.
येस. सो एकच, जसं मी बाकीच्या माझ्या क्लायंट्सना सुद्धा सांगत असते की दोन्ही डाएट्सची सांगड घाला. तुम्हाला बाहेरचं खाऊ नका असं मी म्हणत नाहीये, पण बाहेरचं खाताना आपण काय आणि किती खातोय ह्याच्यावरती नक्की लक्ष द्या. आणि जे आपण म्हणतो, जसे आपले आधीचे ताटं असायची, चटणी, कोशिंबीर, भाजी, वरण, हे सगळं रोज करून कधीतरी बाहेरचं खायचं असा प्रयत्न करा. Till then, stay healthy, stay fit.
Yes, thank you.
Thank you.